नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची माती आमची माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये मी दया वाघमोडे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की जसं की आपण आता डाळिंबाच्या पिकामध्ये आहे लागवड केलेली आहे. भगव्या जातीचं आपलं डाळिंब आहे, गावरान भगवा. तर या झाडाचं जे आपण रिकट घेत आहे तर ते कितपत योग्य आहे तर एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आपण आता ह्या झाडाला रिकट देत आहे तर ते खरंच रिकट घेणं गरजेचं आहे की नाही, त्याचा फायदा किंवा काय तोटा होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता ही लागवड साधारणतः 3 महिन्याची त्याला झाडं झालेली आहेत. लागवडीपासून 3 महिने झालेले आहेत. तर आता आपण या झाडाला प्रथम रिकट देऊन आकार द्यायचं काम चालू केलेलं आहे. आणि जसं की तुम्ही पाहू शकता झाडाला फुटी पण चांगल्या प्रमाणात आलेल्या आहेत, फुटवा पण चांगला वाढलेला आहे. आपण एक चांगल्या प्रकारचं झाड बनवण्याचं यामागचा उद्देश आहे. रिकट दिल्यानंतर आपलं असं योजना आहे की जी बगलफूट निघणार आहे साईटून तर ती मोठ्या प्रमाणात निघेल आणि झाडामध्ये स्टोरेज पण चांगल्या प्रमाणे होईल, काडीचा झाडाचा बोध सुधरेल, काडी परिपक्व बनेल, असं आपलं यामागचं धोरण आहे. तर हे कितपत योग्य आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता की आपण डाळिंबामध्येच आंतरपीक म्हणून 15 नंबर जातीचं जी पपई आहे तर त्याची लागवड केलेली आहे. साधारणतः या लागवडीला पण 3.5 महिने आज पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता की या पपईची जी सेटिंग आहे तर ती कशा प्रकारे चालू झालेली आहे. पपईची सेटिंग तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. हा झाडाचा जो बुंदा आहे खालचा खोड तर ते पण चांगल्या प्रकारे आपलं सेट झालेलं आहे आणि त्यानुसारच पपईला पण जमिनीपासून साधारणतः 1-1.5 फुटावरतीच फुलकळी लागलेली आहे आणि पपयासुद्धा लागायला चालू झालेला आहे. सेटिंग पण चांगली चाललेली आहे. तुम्ही पाहू शकता की आता ही जी आहे ही पपई ह्यातून बाहेर पडत आहे, ह्या फुलातून ह्या पाकळ्या आहेत त्याच्या. तर त्यातून ही जी माशी आहे तर ती माशी पपईला डॅमेज करायचं काम करते. साधारणतः ती फुलाच्या आतमध्येच असते.
शेतामध्ये. तर हा जो आपण रिकट घेत आहे तर तो कितपत योग्य आहे तर एकदा कमेंटमध्ये नक्की सांगावे. तर अशा प्रकारे झाडाचं सेटिंग पण होत आहे. छाटणी केल्यानंतर ना थोडीफार घाण आहे तर ती काढून टाकण्याचा आपण प्रयत्न करत आहे त्यातून. आणि निघणारा जो खोड आहे तुम्ही पाहू शकता की फुटवा पण चांगल्या प्रमाणे निघलेला आहे डाळिंबाला.
काही ठिकाणी डाळिंबाची झाडं गेलेली होती, तर आपण काल ती झाडं सांधून घेतलेली आहेत. साधारणतः एक 5-6 झाडं गेलेली होती प्लॉटमधील, तर ते आपण परत दुसऱ्यांदा त्याचे सांधून घेऊन ती झाडांची जी लागवड आहे तर ती केलेली आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये कुठे जास्त प्रमाणात मोठा गॅप पडणार नाही किंवा तुटाळा दिसणार नाही. त्यामुळं आपण झाडं पण ती सांधून घेतलेली आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता की फुटवा पण चांगला निघलेला आहे, पण जी खालची काडी आहे तर ती पूर्ण परिपक्व नाही किंवा त्यामध्ये एवढी ताकद नसल्यामुळे जर ती आता लांबवली किंवा तसंच जर वाढवून दिलं तर झाडाला आकार पण येणार नाही आणि नंतर जो झाडावरती आपण माल घेणार आहे तर तो झाडाच्या अंगात ताकद पण पाहिजे ना तेवढा माल पेरण्यासाठी. त्यासाठी आपण जे झाडाचा बुंदा आहे, जे बुड आहे तर ते वाढवण्याचं फुगवण्याचं आपण काम करणार आहे रिकट देऊन. तर हे कितपत योग्य आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, आपण जो हा रिकट घेणार आहे आपल्या डाळिंबाच्या शेतीमध्ये लागवड केलेली आहे झाडं, तर तो रिकट कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Good morning. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
आता आपण आहे आपल्या जे शेतामध्ये लागवड केलेली आहे 15 नंबरच्या पपईच्या जातीची, तर साधारणतः हा 3 महिन्याचा प्लॉट आहे. तर 3 महिन्यामध्ये तुम्ही पाहू शकता की या प्लॉटचं सेटिंग किंवा वाढ ही कशा प्रकारे झालेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या झाडाचं सेटिंग पण चांगलं झालेलं आहे आणि फुलकळी पण आपल्याला पाहिजे त्या अपेक्षित प्रमाणामध्ये आलेले आहे झाडाला. तर तुम्ही पाहू शकता झाडाला कशा प्रकारे फुलकळी लागलेले आहे आणि त्याचं सेटिंग पण चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. खरंच मित्रांनो, 15 नंबर जातीची व्हरायटी ही एक नंबर व्हरायटी आहे शेतकऱ्यासाठी आणि मार्केटिंगला पण चांगली चालते, साईजसुद्धा चांगले होते आणि फळाची क्वालिटीसुद्धा त्याचप्रमाणे उत्तम दर्जाची राहते. त्यामुळे आपण हा 15 नंबर पपईचा वाण आहे तर तो लागवडीसाठी निवडलेला होता. साधारणतः 1 एकरामध्ये आपण पपईच्या झाडाची लागवड केलेली आहे. 600 झाडं 1 एकरामध्ये आपल्याला लागवडीसाठी लागलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या पपईची जी लागवड आहे तर ती लागवडीचं जे अंतर आहे तर ते 2 लाईनमधील अंतर आपण 12 फूट आणि 2 झाडामधील अंतर साधारणतः 6 फूट ठेवलेलं आहे, जेणेकरून पपईचं सेटिंगसुद्धा चांगलं होईल किंवा सूर्यप्रकाश प्रत्येक झाडाला समान मिळेल. या उद्देशातून आपण 2 लाईनीमधील जे अंतर आहे तर ते 12 फूट ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आणि ही जी पपई आहे ते पूर्णपणे आपली पपई जी आहे तर ती आंतरपीक आहे. आपलं मुख्य पीक तुम्हाला दावण्याचा मी प्रयत्न करतो. तर हे डाळिंबाची जी लागवड केलेली आहे तर ती आपलं मुख्य पीक आहे. आपण डाळिंबाच्याच पिकामध्ये जी लागवड केली होती तर त्यातूनच आंतरपीक घेण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यासाठी आपण 15 नंबर जातीच्या पपईची निवड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता साधारणतः 3 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे आणि 3 महिन्यामध्येच पपईची जी वाढ आहे तर ते साधारणतः 5-5.5 फूट उंचीवरती झालेले आहे आणि सेटिंगसुद्धा चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. तुम्हाला मी सेटिंग दावण्याचा प्रयत्न करतो. जमिनीपासून साधारणतः 1-2 फूट अंतरावरतीच फुलकळ्या लागलेल्या आहेत आणि सेटिंगसुद्धा चांगलं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक फुटीमधून ज्या पानाची फूट निघलेली आहे तर त्या प्रत्येक फुटव्यामधून ह्या पपईचे जे सेटिंग आहे तर ते चालू झालेलं आहे.
आपल्याला ज्या प्रमाणात अपेक्षित माल होता तर त्या प्रमाणात माल आपल्याला या 15 नंबर व्हरायटीच्या माध्यमातून मिळेल अशी एक आशा आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण आपलं काम आहे तर ते चालू ठेवलेलं आहे.